श्री राधे गोपाल, श्री राधे गोपाल भज मन श्री राधे, श्री राधे गोपाल भज मन श्री राधे,
श्री राधे गोपाल भजन श्री राधे, श्री राधे गोपाल भजन श्री राधे,
श्री राधे गोपाल भज मन श्री राधे, श्री राधे गोपाल भज मन श्री राधे,
राधे गोपाल भजन श्री राधे,
राधे राधे
गोपाल भजन श्री राधे,
ओ श्री राधे जय राधे,
श्री राधे जय राधे,
श्री राधे बोलो जय राधे,
राधे राधे जय राधे,
श्री राधे गोपाल भज मन श्री राधे,
श्री राधे गोपाल भजन श्री राधे,
श्री राधे गोपाल भज मन श्री राधे,
राधे गोपाल भजन श्री राधे।
गोपाल कृष्ण भगवान वृंदावन बिहारी लाल की जय, श्रीमद् भागवत महापुराण की जय, श्री शुकदेव जी महाराज की जय.
की जय,
बोलो जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम. अनंत करुण गुणनिधान अकारण करुणा भक्तवांच्या कल्पतरू भगवान श्री बालकृष्ण परमात्मा की प्रतिभांग स्वरूपा श्रीमद भागवत महापुराण भागवताच्या परम पावन आणि पवित्र कथेचा आपण हा विचार करत आहोत. ययाती राजा आणि त्याच्या संबंधातून आलेली या ठिकाणी कथा आहे की ज्या ययाती राजाच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या कुळाचा प्रारंभ झालेला आहे, त्या ययातीचा विचार आपण या ठिकाणी करणार आहोत. दैत्यराज वृषपर्व्याची जी मुलगी आहे तिचं नाव आहे शर्मिष्ठा आणि दैत्यगुरु शुक्राचार्यांची कन्या आहे तिचं नाव आहे देवयानी. देवयानी आणि शर्मिष्ठा या दोघी बालपणापासूनच्या प्रगाढ अशा प्रकारच्या मैत्रिणी आहेत. संपूर्ण बालपण एकत्र गेलेलं आहे. एक राजकन्या आहे आणि एक ऋषी कन्या आहे.
त्याच्यामुळे राजकन्या असल्यामुळे शर्मिष्ठेच्या अंतःकरणामध्ये थोडासा अभिमान, थोडासा अहंकार आहेच. एक वेळचा प्रसंग आहे, देवयानी, शर्मिष्ठा आणि त्यांच्या सर्व मैत्रिणी मिळून जलक्रीडा करण्याकरता गेलेल्या आहेत. ती जलक्रीडा चालू असताना अचानक आभाळ भरून आलेला आहे आणि जोराचा तुफान वात, त्याला आपण काय म्हणतो वादळ, वादळ अशा प्रकारचं निर्माण झालं. आणि त्या वादळामध्ये महाराज त्यांनी तीरावर जी त्यांची कपडे ठेवलेली होती ते कपडे सगळे त्या वादळामध्ये उडाले, उडून ते सगळे एकत्र झाले, मिसळले गेले एकमेकाच्या मध्ये कपडे. <clears throat> पटकन या देवयानी आणि शर्मिष्ठा पट त्यांच्या मैत्रिणी पटकन तीरावर आलेले आहेत. आणि तीरावर आल्याच्या नंतर त्या देवयानीनं महाराज शर्मिष्ठेचे म्हणजे राजकन्याचे वस्त्र चुकून परिधान केलेले आहेत. शर्मिष्ठेचे वस्त्र परिधान केले आणि परिधान केलेले ज्या वेळेला त्या रा, राजकन्येनं पाहिलं, शर्मिष्ठेने पाहिलं, तिला अत्यंत राग आलेला आहे आणि त्या आजोबा बोलायला लागली. कोणाला? देवयानीला. देवयानीला ती म्हणायला लागली, म्हणे तुम्ही तू ऋषीची कन्या आहेस आणि <clears throat> आम्ही दिलेल्या अन्नावर तुम्ही जगता, आमचे तुम्ही आश्रित आहात, आमच्या आश्रयाने तुम्ही या राज्यामध्ये राहता, आणि तुझी एवढी हिंमत कशी झाली की माझी कपडे तू परिधान केली? तिला राग आला शर्मिष्ठेला. तर रागाच्या भरामध्ये महाराज शर्मिष्ठेने देवयानीला एका विहिरीमध्ये ढकललेलं आहे, कोरड्या विहिरीमध्ये, आणि कदाचित तिचा प्राण गेला असं समजून शर्मिष्ठा बाकीच्या मैत्रिणींसह आपल्या घरी निघून गेली. विहिरीमध्ये पडल्याबरोबर पूर्ण रात्र त्या विहिरीमध्ये तिने काढलेली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ययाती राजा शिकारी करता निघालेला आहे. शिकारीला जात असताना ज्या रस्त्याने तो चालला त्याच रस्त्याच्या कडेला ती काठ्याला ती विहीर आहे. त्या विहिरीच्या बाजूने जात असताना विहिरीमध्ये कोणीतरी पडलेला आहे, कोणाचा तरी आवाज येत आहे. तो आवाज ऐकला आणि आवाज ऐकल्यानंतर कुतूहलानं ययाती राजाने त्या विहिरीमध्ये डोकावून ज्या वेळेला पाहिलं तर ती देवयानी विहिरीमध्ये पडलेली पाहिलं. राजाने हात दिला आणि हात देऊन देवयानीला ययाती राजाने त्या विहिरीच्या वरती काढलेला आहे. जीवनामध्ये, आयुष्यामध्ये पहिल्यांदा एका पुरुषाच्या हाताचा स्पर्श या देवयानीच्या हाताला झालेला आहे आणि तिने मनोमन या ययाती राजाचं ययाती राजाचा पती म्हणून स्वीकार केलेला आहे. आश्रमामध्ये आल्याच्या नंतर दैत्य गुरु शुक्राचार्यांना झालेला सगळा प्रकार देवयानी ज्या वेळेला सांगितला, दैत्य गुरु शुक्राचार्यांनी वृषपर्व्याला बोलवलेला आहे आणि त्याला माफी मागायला लावली. महाराज वृषपर्वा राजाने माफी मागितली, माझ्या मुलीकडून फार मोठा अपराध झाला, तुमच्या मुलीला विहिरीत ढकललं गेलं, एवढं खरं तर तिने नव्हतं करायला पाहिजे, परंतु या संदर्भामध्ये तुम्ही जी काही शिक्षा द्याल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे. दैत्यगुरु शुक्राचार्यांनी सांगितलं, राजा अपराध हा तुझ्या मुलीकडून झालेला आहे, त्याच्यामुळे शिक्षा तिलाच मिळणार आहे, तुला मिळणार नाही. मग काय शिक्षा द्यायची महाराज? मग शिक्षा दिली गेली महाराज. या देवयानीचा विवाह ययाती राजाबरोबर करण्यात आला.
आणि शर्मिष्ठा जी आहे त्या शर्मिष्ठेला या देवयानीची दासी बनवून पाठवण्यात आलं. शर्मिष्ठा ही राजकन्या आहे, पण राजकन्या असून सुद्धा केलेल्या अपराधामुळे, केलेल्या गुन्ह्यामुळे तिला दासी म्हणून या देवयानीच्या सोबत जावं लागलं. ययाती देवयानी यांचा सुंदर अशा प्रकारचा संसार चालू आहे. मात्र हा संसार चालू असताना शर्मिष्ठा ही राजाची कन्या आहे, राजकन्या आहे, दासी म्हणून जरी गेलेली असली तरी तिचं सौंदर्य अनुपम अनुपम अशा प्रकारचं सौंदर्य आहे. त्या सौंदर्याकडे पाहून पत्नी असताना सुद्धा हा ययाती राजा आहे त्या शर्मिष्ठेच्या सौंदर्याला भुललेला आहे आणि शर्मिष्ठेच्या माध्यमातून त्याला तीन पुत्र झाले असं वर्णन आहे. तीन पुत्रांचा वंश विस्तार आहे. ह्या तीन पुत्रांच्या माध्यमातूनच पुढे यादव कुळाची निर्मिती झाली. याच कुळामध्ये भगवान श्री कृष्ण परमात्मा प्रगट झालेले आहेत. या कुळाला मात्र एक शाप मिळाला होता, कोणालाही राजगादी प्राप्त होणार नाही. कृष्ण परमात्मा याच वंशातले आहेत, म्हणून कृष्ण हा कोणत्याही देशाचा राजा नव्हता. महाराज कृष्ण परमात्मा कोणत्या देशात, भगवंताने स्वतःची एक नगरी द्वारका ही तयार केली, पण कोणत्याही देशाचं राज्यपद भगवान कृष्ण परमात्म्याकडे नव्हतं. म्हणून कृष्ण परमात्म्याच्या कुळाला मिळालेला, यादव कुळाला मिळालेला मिळालेला हा शाप आहे. तो शाप का मिळाला? देवयानीच्या सोबत दासी म्हणून आलेली शर्मिष्ठा, त्या शर्मिष्ठेपासून या ययाती राजाला तीन पुत्रांची प्राप्ती झालेली आहे. त्या तीन पुत्रांमध्ये तुर्वसू, द्रुह्यू आणि अनु असे हे तीन पुत्र आहेत. याच्यामध्ये देवयानीच्या माध्यमातून प्राप्त झालेला हा यदू नावाचा पुत्र आहे. या यदू राजाच्या वंशामध्येच भगवान श्रीकृष्ण परमात्मा निर्माण झालेले आहेत, म्हणून यदू वंश किंवा यादव वंश असं म्हणतात कृष्णाच्या वंशाला. हे यदू ज्येष्ठ पुत्र आहे यदू. यदू राजाच्या वंशामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा प्राप्त झालेले आहेत. ययाती राजाला महाराज शुक्राचार्यांचा शाप मिळाला, कारण देवयानी ही शुक्राचार्यांची कन्या आहे आणि शुक्राचार्यांचा हा जावई कोण? ययाती राजा जावई आहे. ज्या वेळेला शर्मिष्ठेबरोबर त्याने संबंध प्रस्थापित केलेले ही गोष्ट कळाली देवयानीच्या माध्यमातून शुक्राचार्यांना, शुक्राचार्य आलेले आणि शुक्राचार्यांनी ययाती राजाला शाप दिला, तू कामामध्ये अंध झालेला आहेस, तर लक्षात ठेव, तुझं हे जे तारुण्य जे कामाला उद्दीपित करणार आहे ते तारुण्य आत्ताच्या आत्ता नष्ट होईल म्हणे. लगेच महाराज त्याचं तारुण्य नष्ट झालेलं आहे आणि त्याला अकाली वृद्ध पण प्राप्त झालं. तो म्हातारा झाला, अकालीच वृद्ध पण प्राप्त झालेला आहे. त्यावेळेला ययाती राजाने हात जोडले शुक्राचार्यांना. शुक्राचार्यांना ते सांगायला लागले, म्हणे महाराज माझी विषय भोग वासना जी आहे अजून तृप्त झालेली नाही आणि तुम्ही तर मला वृद्ध करून टाकलं. तुम्ही तुमची कन्या ही माझी पत्नी आहे, याचा थोडासा विचार करून पुन्हा काहीतरी उपाययोजना याच्याकरता करा. मग शुक्राचार्यांनी पुन्हा उपाय त्याच्यावर सांगितला, म्हणजे हे पहा, तुझे तुझे जे काही पुत्र आहेत ना, त्या पुत्रांच्या पैकी कोणी एखादा जर तुला त्याचं तारुण्य देत असेल तर त्याच्या मोबदल्यामध्ये तुला तुझं म्हातारपण त्या पुत्राला देता येईल आणि त्या पोराचं तारुण्य तुला घेता येईल. राजा आला महाराज यदू नावाच्या ज्येष्ठ पुत्राच्या समोर. यदूला सांगितलं, म्हणे दादा <clears throat> माझं म्हातारपण काही काळापर्यंत तुला घे म्हणे आणि तुझं तारुण्य मला दे. स्वतःच तारुण्य देऊन म्हातारपण कोण घेणार आहे? यदूने सांगितलं म्हणे बाबा ही गोष्ट शक्य नाही, मी नाही करणार. यदून असं सांगितल्याबरोबर राग आला आणि राग आल्याबरोबर ययाती राजाने यदू वंशाला यदूला शाप दिला की तुमच्या वंशामध्ये कोणीही राजगादीवर बसणार नाही, तुम्हाला राजपदाचा अधिकार हा प्राप्त होणार नाही. याच वंशामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा जन्माला आलेले, म्हणून भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला कोणत्याही प्रकारची राजगादी नाही, लक्षात घ्या. त्याच्यानंतर द्रुह्यू, तरवसू, तुर्वसू आणि अनु नावाची तीन मुलं आहेत. या तीनही मुलांना ज्या वेळेला राजाने विनंती केली की तुमचं तारुण्य मला द्या आणि माझं म्हातारपण, माझं जडत्व तुम्हाला घ्या, या तिघांनी त्या यदूसारखाच नकार दिला. राजा नाराज झाला. तिथून राजा निघाला. <clears throat> कनिष्ठ पुत्र असणारा, सगळ्यात धाकटा मुलगा असणारा पुरु, या पुरु राजाला मात्र ज्या वेळेला वडिलांनी सांगितलं बाबा रे तुझं तारुण्य थोडंसं मला दे थोडा काळापर्यंत आणि माझं वार्धक्य तुला घे, त्यावेळेला पुरुने मात्र मान्य केलं, आपल्या वडिलांची आज्ञा मान्य केलेली आहे. काही काळापुरतं वार्धक्य त्याने स्वीकारलेले आहे आणि आपलं तारुण्य आपल्या वडिलांना दिलं. त्या तारुण्यामध्ये नाना प्रकारचे भोग भोगल्याच्या नंतर ज्या वेळेला त्या भोगांचा वीट आला, सर्व संगी वीट आला, त्यावेळेला मगाशीच आपण पाहिलं भोगी घडे त्याग, भोगाचा अतिरेक झाला की त्यागाची भावना अंतःकरणामध्ये निर्माण होते. या ययाती राजाला सुद्धा त्यागाची भावना अंतःकरणामध्ये निर्माण झाली. ययाती राजाच्या मुखातले उद्गार आहेत, हविषा कृष्ण वर्तमैव भूय इवाभिवर्धते. विषय वासना अशा आहेत, विषय असा आहे त्या विषयाच्या माध्यमातून भोगांची भोग भोगत असताना किती भोगांची प्राप्ती जरी झाली तरी जीव हा कधीच तृप्त होत नाही. उलट त्या भोग भोगण्याच्या माध्यमातून विषयांच्या विषयांच्या भोग भोगण्याच्या माध्यमातून त्याच्या हविषा, त्याची तृष्णा वाढतच राहते. जसं एखाद्या ठिकाणी आग लागली महाराज, आग लागल्याच्या नंतर त्याच्यावर जर रॉकेल वतलं तर आग आग विझेल की नाही? हा, विझणार नाही महाराज, उलट आणखी त्याची त्याचा भडका उडेल. तसं विषयांचं सेवन करत असताना जेवढं जास्तीत जास्त विषयांचा उपभोग जीव घेईल तेवढा त्या विषयांचा जास्त भडका होणार आहे. म्हणून विषयांना जर विज विषयरूपी आग जर विझवायची असेल तर त्याच्याकरता वैराग्यरूपी जलाचा शिडकाव त्याच्यावर केला पाहिजे. वैराग्य अंतःकरणामध्ये धारण केलं पाहिजे. वैराग्याशिवाय ज्ञानही प्राप्ती होत नाही. मला ज्ञान अंतःकरणामध्ये प्रतिष्ठित व्हायचं असेल तर त्याच्याकरता वैराग्य हे फार महत्वाचं आहे. पूर्वीची शिक्षण पद्धती होती ती गुरुकुल पद्धती होती, ती याच्याकरताच होती महाराज. गुरुच्या गृही जाऊन त्या विद्यार्थ्यांनी राहायचं आणि तिथं सेवा करत करत शिक्षण घ्यायचं, अशी पहिली पद्धत होती. आता तसं नाही. आता तर पोरं घरामध्ये पलंगावर झोपून टीव्ही बघत बघत अभ्यास करतात. काय अभ्यास होत असेल पोरांचा? कोणत्याही प्रकारचं वैराग्य अंतःकरणामध्ये नाही. त्या अंतःकरणामध्ये ज्ञान टिकत नाही. ज्ञानेश्वर महाराज वर्णन करतात, तैसे विरक्ती वाचून काही ज्ञानाशी तगण्याची नाही. ज्ञान हे वैराग्यवान पुरुषाशिवाय ज्ञानाची प्रतिष्ठापना होणं शक्य नाही. म्हणून या पुरु नावाच्या मुलाने आपलं तारुण्य आपल्या वडिलांना प्रदान केलेलं आहे आणि त्यांचं वार्धक्य काही काळ स्वीकारलेलं आहे. भोगाचा अतिरेक झाल्याबरोबर या ययाती राजाला <clears throat> विरक्ती निर्माण झाली आणि त्या विरक्तीच्या माध्यमातून त्याने पुन्हा तारुण्य त्याच्या मुलाला परत करून पुन्हा वार्धक्य स्वीकारलं, जंगलामध्ये गेलेला आहे आणि नामस्मरण तपश्चर्या करत करत आपला देह या ययाती राजाने त्या ठिकाणी त्याग केलेला आहे. आणि याच ययातीच्या वंशामध्ये, यदूच्या वंशामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा अवतार होणार आहे. ती श्रीकृष्ण अवताराची कथा आपण पुढच्या वर्षी पाहणार आहोत. शृंखला पद्धतीने कथा करत असताना वेगवेगळ्या राजांच्या चरित्रांचा आपण या ठिकाणी अवलोकन केलेलं आहे. वेगवेगळ्या भक्तांच्या चरित्रांचा आपण या ठिकाणी मीमांसा केलेली आहे. आणि या वर्षापर्यंत आपण नवम स्कंदापर्यंतच्या कथा पाहिलेल्या आहेत. दशम स्कंदामध्ये दोन भाग आहेत. दशम स्कंदाचा पूर्वखंड एक आहे आणि उत्तरखंड आहे. पूर्वखंडामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने केलेल्या बाललीलांचं चिंतन आहे आणि उत्तरखंडामध्ये भगवंताच्या विवाहानंतरच्या सगळ्या प्रसंगांचं वर्णन आहे. ते सगळं साग्र वर्णन आपण पहिल्यापासून ते भगवान परमात्म्याच्या निजधाम गमनापर्यंतचं चिंतन हे पुढल्या वर्षीच्या कथासत्रामध्ये करणार आहोत. आणि यादव कुळाचा संहार वगैरे भगवंता भगवान परमात्म्याने कशा पद्धतीने केला हे सगळं चिंतन आपण पुढल्या वर्षीच्या सत्रामध्ये अगदी विस्तृत कृष्णलीला या पाहणार आहोत. आपण दरवर्षी आमचे परममित्र केशव पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी कथेचं आयोजन होत असतं. सर्व ग्रामस्थ मंडळी त्याला सहकार्य करत असतात. ग्रामस्थ भजनी मंडळांचं सहकार्य असतं आणि परिसरातून या ठिकाणी काही विद्वजन गुणीजन मंडळी येतात, त्यांचंही सर्वांचं सहकार्य या ठिकाणी प्राप्त होत असतं. म्हणून ते मोठ्या उत्साहाने या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करतात. मोठ्या मोठ्यांना जमत नाही महाराज, एखाद्या वेळेला पूर्ण गाव नियोजन करतं, परंतु एवढं नियोजन कधी कधी होत नसतं. इथं जी शांती प्राप्त होते कथा करत असताना जे वातावरणचे वातावरणाची प्राप्ती होते, काय म्हणतात त्याला, रंगदेवता. इथं आल्यानंतर जे रंगदेवता प्राप्त होते त्या अन्यत्र एखाद्या वेळेला मोठ्या मोठ्या नियोजनाच्या ठिकाणी पाहायला सापडत. सात दिवसपर्यंत आपण या ठिकाणी भागवत कथेचं सुंदर अशा प्रकारे चिंतन केलेलं आहे. आणि जसं आतापर्यंत आपण सर्व ग्रामस्थ मंडळींनी, सर्व श्रोते मंडळींनी जसं सहकार्य केलं, पुढच्या वर्षी कृष्णलीला ऐकण्याकरता अशाच प्रकारचं सहकार्य किंबहुना बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहून पुढच्याही वर्षी या कथेचा अवश्य आपण सर्वांनी लाभ घ्यायचा. असो, झालेली ही जी कथारूपी सेवा आहे भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या चरणी अर्पण करू.